तर सकट सगळ्यांना पारदर्शक पद्धतीने समान निधीचं वाटप करा. आम्ही आमच्या स्वतःसाठी नाही पण सोलापूरच्या लोकांसाठी, नागरिकांसाठी मागत आहोत. आपण कृपया हा अन्याय आमच्यावर नाही पण त्यांच्यावर करू नये.
जो अन्याय झाला नाही, जो जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात, जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात अन्याय तुम्ही म्हणायचं काही कारण नाही.
माझं मंत्री माझं एकदा ऐकून घ्या, माझं मंत्री महोदय.
डीपीडीसीचं निधी वाटपाचं काम चालू आहे, अजून वाटून संपलेला नाही, त्यामुळे आपल्यावर अन्याय झाला असं आपण डायरेक्ट म्हणणं चुकीचं आहे.
नाही साहेब, साहेब नाही
मुळात मुळात
आमच्यावर नाही, लोकांवर.
नाही काय झालं, तुमची लिस्ट जे भारतीय जनता पार्टीचे आहे, त्यांचे प्रमाण आता मंजूर झालं आहे.
पुन्हा तुमची आणि आमची चालले तुमची.
आमच्या नाही साहेब, आम त्यांच्या
नाही नाही आपला कोणता एनकॅपचा निधी महा महानगरपालिकेत खूप मोठी अनियमितता होताना आम्हाला दिसली आणि माननीय आयुक्त आणि प्रशासकांनी पण हे मान्य केलं आहे आणि त्याच्यामध्ये पण खूप मोठी तफावत, आता मला तो विषय आणेल, पण ते झालंय आणि ते ऑन ब्लॅक अँड व्हाईट आहे, ऑन रेकॉर्ड आहे. तर कृपया ह्या बाबतीत डीपीडीसी मध्ये तरी आपण संवेदनशील आहात, आपण ते होऊ नका देऊ अशी मी तुम्हाला विनंती.
थोडं माझी भावना ऐकून घ्या एकच मिनिट ताई.
नागरिक आहोत, त्यामुळे तुम्ही आम्ही हा विषय वेगळा आहे की जनता ठरवते तेव्हा ठरवू.
हेच आमचं मत आहे की पालकमंत्री हे पालकत्व घेतलेलं असतात सगळ्यांचे, तर हा निधी एकदा जसा समान निधी व्हावा.
आपण आपण पालक
अनियमितता नाही झाली पाहिजे.
समान न होता समान निधी.
सर सकट सगळ्या जसं इतर आमदारांना भेटताय तसं लोकप्रतिनिधी म्हणून खासदारांना भेटणं हे अनिवार्य आहे आणि हे आतापर्यंत झालंय सोलापुरात. पालकमंत्री कोणत्याही पक्षाचे असू दे, आमदार कोणत्याही पक्षाचे असू दे, आम्हाला थोडंसं त्याच्यामध्ये तफावत वाटते आहे. खरं ते बोलते आता, कारण का आम्ही सगळे, सचिन भाऊ एक मिनिट, आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आहोत, सगळे माजी आजी नगरसेवक, माजी आजी महापौर, माजी आजी स्टँडिंग कमिटी चेअरमन.
मंत्री महोदय, एक एक मिनिट.
तर आमच्या सगळ्यांच्या वतीने मी विनंती करते की आपण पालक पालकमंत्री ह्या नात्याने सरसकट सगळ्यांना पारदर्शक पद्धतीने समान निधीचं वाटप करा. आम्ही आमच्या स्वतःसाठी नाही पण सोलापूरच्या लोकांसाठी, नागरिकांसाठी मागत आहोत. आपण कृपया हा अन्याय आमच्यावर नाही पण त्यांच्यावर करू नये.
जो अन्याय झाला नाही, जो जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात, जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात अन्याय तुम्ही म्हणायचं काही कारण नाही.
माझं मंत्री माझं एकदा ऐकून घ्या, माझं मंत्री महोदय.
डीपीडीसीचं निधी वाटपाचं काम चालू आहे, अजून वाटून संपलेला नाही, त्यामुळे आपल्यावर अन्याय झाला असं आपण डायरेक्ट म्हणणं चुकीचं आहे.
नाही साहेब, साहेब नाही
मुळात मुळात
आमच्यावर नाही, लोकांवर.
नाही काय झालं, तुमची लिस्ट जे भारतीय जनता पार्टीचे आहे त्यांचे प्रमाण आता मंजूर झालं आहे.
पुन्हा तुमची आणि आमची चालले तुमची.
आमच्या नाही साहेब, आम हे ढकला ढकली करू नका.
नाही नाही आपला
इनकॅपचा बी तेच प्रकार आहे.
एनकॅपचा निधी महा महानगरपालिकेत खूप मोठी अनियमितता होताना आम्हाला दिसली आणि माननीय आयुक्त आणि प्रशासकांनी पण हे मान्य केलं आहे आणि त्याच्यामध्ये पण खूप मोठी तफावत, आता मला तो विषय आणेल, पण ते झालंय आणि ते ऑन ब्लॅक अँड व्हाईट आहे, ऑन रेकॉर्ड आहे. तर कृपया ह्या बाबतीत डीपीडीसी मध्ये तरी आपण संवेदनशील आहात, आपण ते होऊ नका देऊ अशी मी तुम्हाला विनंती करते.
थोडं माझी भावना ऐकून घ्या एकच मिनिट ताई.
खासदार आहेत. ताई, ताई.
प्रस्ताव सगळे दाखल आहे, फक्त प्रमाद आहे.
माझे भावना तर ऐकून घ्या, म्हणजे आमदार की
मोबाईल जर मागे की
हे मोबाईल कोण आहे?
म्हणजे फक्त मी तुमचा शब्द करेक्ट केला, तुमचा तुमचा शब्द करेक्ट केला.
नाही, कोणच पालकमंत्री?
सरकारचा विषय.
ठीक आहे सर.
साहेब, त्यावेळेचे पालकमंत्री आपले सगळं मित्र
मी ताईंचा शब्द दुरुस्त केला, बाकी काही नाही.
नाही, एक-
भरणे बाबा तुमच्याकडेच आहे का?
नाही नाही पण मला फक्त एवढंच म्हणायचंय, एक चूक झाली की दुसरी चूक व्हायलाच पाहिजे.
शब्द दुरुस्त तुमचा वाद करेक्ट केला, बाकी काही नाही.
अभिषेक मागे घ्या मोबाईल.
त्यांच्यात आणि त्यांच्यात फरक आहे का नाही?
फ्रेममध्ये आला.
मी म्हणलो.